प्रवेश फी या ठिकाणी जमा करून आम्हाला सहकार्य करायचं आहे. कार्यक्रम या ठिकाणी स्पर्धा थोड्याच वेळात आपण
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या गावचा निसर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलोय बर्गेवाडी येथे आणि भव्य दिव्य खिल्लार गायींचे प्रदर्शन आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्या भागामध्ये प्रथमच असं खिल्लार गायींचं प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि खिल्लार गायी तुम्ही पाहू शकताय, एकापेक्षा एक सरस आहेत.
आपल्याला पुन्हा एकदा आपण विनंती करत आहोत की मंडपाच्या डाव्या बाजूला अस्ताव्यस्त लावलेल्या ज्या गाड्या आहेत या गाड्या थोड्या बाजूला करायच्या आहेत. पुढून येणारी चार चाकी वाहने याला अडथळा निर्माण होत आहे.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाड्या या ठिकाणी सुरक्षित स्थळावरती आपण या ठिकाणी पार्किंग करायचे आहे.
पाहू शकता मित्रांनो,
समोर येणाऱ्या वाहनांना अडचण होत आहे. गाडीला या ठिकाणी धक्का लागल्यास किंवा पडल्यास आम्ही जबाबदार नाही आहे.
लाईक करा मित्रांनो, जर तुम्ही लाईव्हला आला असेल तर लाईक करा. आपल्या भागामध्ये प्रथमच असं खिल्लार गायींचं प्रदर्शन.
नमस्कार.
नमस्कार भाऊबंद, कधी आलाय?
आलोय, तासभर झाला.
तासभर झाले. ही तुमची काय हो थोडं घे ना, हे लाईव्ह थोडं करायचं आणि माहिती यायला इथं थोडं आम्हाला करायचं.
संतोष आपल्या.
लाईव्ह थोडे करतो. थांब जरा. लात मारत नाही ना? ए, नाहीतर लात मारायचं.
स्पर्धकांना आम्ही विनंती करत आहोत, ज्या स्पर्धकांनी आपली नावे नोंद केलेली नाहीत अशा स्पर्धकांनी आपली नावे या ठिकाणी कमिटीच्याकडे नोंद करायची आहे.
व्यवसाय येणार आता, माहिती घ्यायला येणार थोड्या. लाईव्ह जरा थोडं करतो मित्रांनो. लाईक करा, लाईक करा. कोणतं गाव?
सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर आपली नावे
शिरगाव. शिरगाव.
युट्यूबला का?
नोंद करायची आहे.
युट्यूब हे ना की गावचा निसर्ग सर्च करा की. गावचा निसर्ग, गावचा निसर्ग.
स्पर्धकांना विनंती आहे की आपल्या जनावरांसाठी जर इथल्या
आपल्या चॅनलचं नाव आहे गावचा निसर्ग.
ऊसातून कोणी वैरण आणत असेल तर त्यांना सूचना आहे की औषधं बऱ्यापैकी ऊसावरती मारलेले आहेत, कोणीही ऊसाचा पाला काढू नका.
पाहू शकता मित्रांनो खिल्लार गाई आणि आसपासचे शेतकरी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि खिल्लार गायींचे प्रदर्शन बघण्यासाठी तसेच आपल्या खिल्लार गाई घेऊन आलेले आहेत.
आढळून आल्यास अशा स्पर्धकावरती कारवाई केली जाईल, स्पर्धकाला बाद केले जाईल.
कोणतं गाव तुमचं? दोवा पिंपळवाडी, बर्गेवाडी. पाहू शकता मित्रांनो, आपल्या भागामध्ये प्रथमच असं खिल्लार गायींचं प्रदर्शन. हे बघा कसं खोंड आहे बघा.
सर्व स्पर्धकांनी या ठिकाणी नावे नोंद करायचे आहेत आणि तयार राहायचं आहे. डॉक्टर साहेब या ठिकाणी 5 मिनिटांमध्ये येत आहेत.
तुमचं किती महिन्याचं आहे? 4 महिन्याचं आहे बघा, पाहू शकताय.
डॉक्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरुवातीला आपण
आणि हे दोन्ही बी तुमचीच?
कार्यक्रमाच्या उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी घेऊन पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत.
किती महिन्याचं आहे ते? 10वा महिना.
सर्वांनी आपली नाव नोंदणी कमिटीकडे करायची आहे.
पाहू शकता मित्रांनो. गाव कोणतं तुमचं? शिरगाव. लाईक करा, लाईक मित्रांनो. आणि छोटे मित्र पण आहेत बघा.
गावचा निसर्ग.
गावचा निसर्ग.
हां, पाहू शकता मित्रांनो. अजून यायला लागलेत काय जनावर?
होय, अजून यायलाच नाही.
अजून यायला लागले आहेत भरपूर. पाहूया अजून. हा लाईव्ह चालू आहे. आजोबा कोणतं गाव? हा आरळ
मागा त्याला हे.
आहे ना आले की. हा पाहू शकता अजून जनावर यायला लागलेले आहेत आणि पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणतं गाव? बर्गेवाडी इथलेच आहे होय. आपलं यूट्यूब चॅनल आहे गावचा निसर्ग आणि विषय गावाकडचा, दोन चॅनल आहेत. दोन चॅनल येणार यूट्यूबला. हे आता लाईव्ह केलं आहे. हां, यूट्यूबला मोबाईलवर. हे पहिलवान आहेत होय. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहुणे भाऊ पण लवकर आलाय तुम्ही.
संस्कार संस्कार कोरडूकर आल्या. संस्कार कोरडूकर.
पाहू शकता मित्रांनो. आणि पूर्ण डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्पर्धेची सुरुवात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही
धन्यवाद लाईक केल्याबद्दल मित्रांनो. आता थोड्याच वेळात सर्व जनावरांची माहिती वगैरे मिळेल.
करण्याचा आरंभ करत आहोत.
हा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल.
बाहेरून नवीन आलेल्या स्पर्धकांना पुन्हा एकदा सूचना आहे की त्यांनी आपल्या नाव नोंदणी कमिटीकडे करायची आहे.
धन्यवाद, आभारी आहोत मित्रांनो.
सर्व स्पर्धकांना विनंती.